नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या या भन्नाट ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. आणि आज आपण निघालो आहोत हिमाचलमधल्या अशा सर्वात सुंदर आणि स्वर्गीय ठिकाणी, ते म्हणजे रोहतांग पासला. बर्फाच्छादित डोंगर आणि हिवाळ्याची अशी गार हवा आणि आपल्याला निसर्गाचा जादुई नजारा पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया हा आजचा अविस्मरणीय असा प्रवास. मनाली ते रोहतांग हा साधारण पन्नास किलोमीटरचा प्रवास आहे, पण खरं सांगू मित्रांनो, हे पन्नास किलोमीटर म्हणजे जणू निसर्गाच्या चित्रपटातील सगळ्यात सुंदर असा नजारा पाहायला मिळत आहे.
मी रात टाकली, मी कात टाकली. लय भारी वाटते बाबा, बर्फच बर्फ.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
जय Kullu Manali. How you feeling, Savi?
I'm feeling
थोडी सी मैंने की है.
एकदम एन्जॉय करतोय. सगळ्यांनी इकडे यायला पाहिजे दरवर्षी. Sponsor by Rupesh.
देऊल साजतई गुलाले डोंगरान र, गुलाले डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे महिन्यान. आता आम्ही रोहतांगला आलो आहोत. आम्ही कालच अ, रोहतांगचा रात्री अचानक ऑनलाईन पास काढला होता आणि आम्ही सव्वीस जण आलो आहोत. एकदम वातावरण फुल आहे. आम्ही अजून उंच सुद्धा जाणार आहोत.
रेंज रेंज कमी आहे.
इथे कोणत्या देवाचं मंदिर आहे ते माहिती नाही, पण चला तर पाहूया आपण मंदिर. ॲक्च्युली हे बुद्धिस्ट टेम्पल आहे. फ्रेम आहे आणि एक मूर्ती आहे. फारशी दिसत नाही, पण मी व्हिडिओ थोडंफार कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तो पण थंड होईल, थंड होईल.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय! मातरम मातरम मातरम. आणि आम्ही एवढा ग्रुप आलो आहोत रोहतांगसाठी.
जय महाराष्ट्र! छत्रपती शिवाजी महाराज की
जय! या वळणदार रस्त्यावरून जाताना एक एक ठिकाणी अशी दिसत आहेत की मला कॅमेराच बंद करावासा वाटत नाही. आणि आता आपण शेवटी पोचलो आहोत ते म्हणजे रोहतांग पासवर. इथलं तापमान नेहमीच कमी असतं आणि आज तर बर्फाचं असं अप्रतिम साम्राज्य पाहायला मिळत आहे. आम्ही याआधी इथे दोन हजार सतराला मी आणि माझे मिस्टर लग्न झाल्यानंतर आलो होतो आणि आता आम्ही दोन हजार पंचवीसला आलो आहोत, ते म्हणजे सात वर्षांनी परत, आणि ते पण संपूर्ण फॅमिलीसोबत आम्ही आलो आहोत. अगदी इथे पोस्टकार्डसारखं दृश्य पाहायला मिळत आहे आणि इथे स्काईंगचा तसेच स्नोचा सुद्धा आनंद घेण्यासाठी आणि फोटोशूटसाठी तर एकदम परफेक्ट ठिकाण आहे. रोहतांगला आल्यावर सगळ्यात मज्जा येते ती इथल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये. तसंच रोहतांगला आल्यावर सगळ्यात मज्जा येते ती म्हणजे इथल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये. इथे सगळ्या गोष्टी आपल्याला रेंटने मिळतात. अगदी जॅकेटपासून ते शूजपासून आपल्याला इथे रेंटने मिळतं. आणि इथली थंडी मात्र अगदी अस्सल हिमालयन स्टाईल आहे खरंच. पण एकदा खेळायला जर आपण सुरुवात केली ना बर्फात तर थंडी जाणवत पण नाही आणि इथल्या प्रत्येक वाऱ्याचा झोका एकदम फोटो क्लिक केल्यासारखा वाटतो.
सावी कॅच, इकडे ये, इकडे हो.
थोड़ी सी मैंने पी है, चोरी नहीं.
मेरा स्नोमॅन.
मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली.
एक बनवा ना एक व्हिडिओ अशी गाणे बनवा एक साथ बसून बसू.
ए, इथं इथं इथं.
थांबा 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 थांबा.
लाग्या.
एक, दोन.
आय तुझं देऊळ
फुलं साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे महिन्यान र, चैताचे महिन्यान. हे देऊल साजतय गुलाले डोंगरान र, गुलाले डोंगरान, पालखीला नाचून गुलाल उडून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
ठेवलाय कसा आई तर खरंच तुला घेऊन जातो ना.
आई, तुला इथे येऊन फिलिंग कशी वाटते?
लय भारी वाटते बाबा, बर्फच बर्फ, लय भारी.
दम लागतोय पण.
इकडे येऊन बघा, आल्याशिवाय समजणार नाही. या बघा, मस्तच मस्त मजा करा, मजाच मजा, मजाच म्हणा. आम्ही या वयात अशी मजा केली.
आई, तुझं वय किती आहे?
माझं वय साठ वर्ष आहे.
आणि साठ वर्षात आई आले बघ. लोक जवान त्याच्यात आई बघ म्हातारपणी आलेत, पण बघ एन्जॉय करते ती पण मस्तपैकी.
सरपाटी खेळलो.
हा, सरपंडी, घसरगुंडी. आई, तुला कसं वाटतं इथे येऊन?
छान वाटतंय इथे येऊन. हो, आमच्या एकसारखी सुद्धा यायलाच पाहिजे आणि त्यांनी आपल्या जीवनाचा एक वेळ तरी आनंद येऊ- घ्यायलाच पाहिजे.
हा घ्यायलाच पाहिजे. पाहिजे.
नाही, टेंट ना, tent.
How you feeling, Savi?
I'm feeling
आता इथं काय आहे, मस्तपैकी प्लेन जागा आहे, तिथं टेंट आरामात.
Enjoying.
Good girl.
Snowman.
Snowman कोणी बनवला?
हा, महादेव.
I'm a snowman.
Okay.
आलं काय?
मावशी, तुला कसं वाटतं इथे येऊन?
एकदम एन्जॉय करतोय. सगळ्यांनी इकडे यायला पाहिजे दरवर्षी.
हम्म.
स्पॉन्सर बाय रुपेश.
मीच करणार स्पॉन्सर, फक्त पैसे तुम्ही द्यायचे.
जाणार तिकडं, त्याला स्पॉन्सर म्हणतात का?
जय कुलू मनाली. ही माझी नात, हिला खूप आवड आहे बर्फामध्ये खेळायचं. खूप अ, साऱ्या व्हिडिओ बनवल्या, खूप एन्जॉय केलं. मी पण खूप एन्जॉय केलं नातीला घेऊन. जय कुलू मनाली.
मला असं वाटतंय मला असं वाटतंय तुमच्या नातीचीही खोटी स्माईल आहे ही.
नो नो, रिअल स्माईल आहे. एकदा तरी कुलू मनालीला येऊन बर्फामध्ये एन्जॉय करावा सर्वांनी.
स्नोचे डोले नाकलले
इथे काही ठिकाणी बर्फाचे धबधबे, कुठे ढगांनी झाकलेले पर्वत आपल्याला पाहायला मिळतात आणि फोटो आणि रीलसाठी रोहतांग म्हणजे एकदम परफेक्ट असं लोकेशन आहे. आणि हो, हे सगळं ठीक आहे, पण रोहतांगला येण्यापूर्वी काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. ते म्हणजे इथे रोहतांगला येण्यासाठी आवश्यक अशा गोष्टी म्हणजे इथे येण्यासाठी एक दिवस आधी परवाना काढायला लागतो, कारण रोहतांगसाठी पास हा mandatory आहे. आणि गरम कपडे, ग्लोव्हज तसेच सनग्लासेस हे आपल्याला नक्कीच सोबत ठेवावं लागेल. आणि इथलं हवामान अचानक बदलू शकतं, त्यामुळे सकाळी लवकर असं पहाटे वेळेवर निघा. अशा प्रकारे आज आपला रोहतांगचा प्रवास संपला आहे आणि याच्या आठवणी मात्र मनात कायम राहणार आहेत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.